आग्र्याचा आता उल्लेख केलेला आहे आणि सध्या एक चर्चा पण सुरू आहे की आग्र्यावरनं जाताना शिवाजी महाराज नेमके कसे सुटले, मग त्याचे वेगवेगळे पैलू आहेत, मग त्याच्यामध्ये काही काही दोन दिवसापूर्वी काही वादाचे मुद्दे सुद्धा आले. नेमकी ही घटना काय आहे, म्हणजे सगळ्यांनाच उत्सुकता आहे.
आता हे बघा, म्हणजे मला जो वादाचा मुद्दा आलेला आहे त्याच्याबद्दल एकतर एक एक दोन तीन गोष्टी आपण पटकन त्याचं हे केलं गेलं पाहिजे. मला आधीचा त्यांचा पॉडकास्ट जो पूर्ण जे राहुल सोलापूरकर बोललेत ते मी अगोदरचं ऐकलेलं नाही, ते वाक्य मी ऐकलेलं आहे. कोणतं की ते जे लाच देऊन आणि हे बोललेत, तर त्यांची व्याख्यानही छान होतात वेगवेगळ्या याच्यावर, म्हणजे प्रतापगडावरही ते बोलतात. म्हणजे मला ते असं कसं बोलले याच्याबद्दल खरं माझ्या मनात शंका आहे. म्हणजे मला त्यांचं काय चुकल्यासारखं वाटतंय की लाच हा शब्द त्यांनी वापरायला नव्हता पाहिजे. त्याचं म्हणजे काय झालंय बघा, त्यातली सत्य गोष्ट अशी सांगायची तर या नोंदी आहेत की त्यांनी सहासष्ट हजार रुपये मिर्झा राजाकडनं घेतलेले आहेत ते आग्र्यामध्ये असताना, काही संपत्ती जाताना त्यांनी नेली असेल. त्याच्यानंतर सहासष्ट हजार राम सॉरी रामसिंगाकडनं घेतलेत आणि मग तसं पत्र राजगडावर गेलं आहे आणि तिथनं ते पैसे यांच्याकडे जमा झालेत मिर्झा राजाकडे. म्हणजे त्यांना आग्र्यामध्ये पैशाची गरज लागत होती, पण त्याचा उपयोग त्यांनी कशा कशासाठी केला आहे तर आग्र्यामध्ये काही वजीर, अमीर, उमराव, बाकीचे काही मंडळी असतील त्यांना नजराणे केलेत. पण लक्षात घ्या, नजराणे म्हणजे लाच नाही आहे. कसं असतं, तुम्ही ज्या ठिकाणी राहताय, राजांचा हा स्वभाव आहे माणसं जोडणं. ज्याला राजकारण करायचं असतं त्याला माणसं जोडावीच लागतात, मग ती शत्रूच्या गोटातली असू देत किंवा आपल्या गोटातली असू देत. राजकारणात कुणीही शत्रू नसतो, कुणीही मित्र नसतो. राजे माणसं वेगवेगळ्या पद्धतीनं जोडायचे, संवादानं जोडायचे, वेगवेगळ्या आपला प्रभाव टाकून जोडायचे. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की राजे जेव्हा कैदेत होते ना तेव्हा त्यांच्याभोवती रामसिंगाचा पहारा होता, रामसिंगाच्या माणसाचा, तो फुलाद खानाचाही पहारा होता. राजे आपल्या बोलीनं राजांनी यांच्यावर सुद्धा प्रभाव टाकला होता. म्हणजे हे म्हणजे म्हणजे राजांनी जे आग्र्यातून सुटण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी आहेत, कारण अतिशय बुद्धिमत्ता आहे राजांची. आता त्यातला एक छोटासा भाग असा की वेगवेगळ्या जणांना नजराणे गेलेत. मला सांगा, तुमचा वाढदिवस आहे, तुम्ही माझ्या ओळखीतले आहात किंवा अनोळखी आहात, तुमचा वाढदिवस आहे म्हणून मी तुम्हाला एखादी भेट दिली किंवा पुष्पगुच्छ दिलं, ही लाच नाही आहे ना. जेव्हा तुम्ही लाच उल्लेख करता तेव्हा त्याचा अर्थ काय होतो की समजा एखाद्याचं एखाद्याची निवड करायची आणि आपण जी म्हणतो की ती लाच घेऊन केली, तर याचा अर्थ त्याची काही गुणवत्ताच नाही आणि फक्त लाच म्हणून केली. जेव्हा लाच उल्लेख केला जातो, महाराष्ट्राचा संताप कशासाठी आहे की लाच हा उल्लेख झाल्यामुळे राजांची आग्र्या सुटकेतून बाहेर पडण्याची बुद्धिमत्ता, त्यांची योजना, त्यांचं सावधपण, त्यांनी जे सगळं पणाला लावलंय, हे झटकन या सगळ्या गोष्टी बाजूला जातात आणि फक्त समोर काय होतं, लाच दिली म्हणून औरंगजेबानं सोडलं. तर ते तसं नाही आहे ना, या गोष्टी खूप मोठ्या आहेत आणि ते शक्यही नाही आहे. म्हणजे मला सांगा, औरंगजेबाला लाच देण्याची गरज काय? त्याची एवढी मोठी सत्ता, बरं ती आंतरराष्ट्रीय सत्ता आहे. त्यामुळे ज्या थोड्या लोकांना जे नजराणे दिले ते फक्त त्यांच्याशी संबंध चांगले राहावेत म्हणून, मवाळ करण्यासाठी. त्यांना हे त्यांना जर हे माहिती असतं की राजे निसटणार आहेत तर त्यांच्या मानेवर टांगती तलवार आहे, औरंगजेब त्यांचं काय करेल, रामसिंगाचं काय केलंय, त्या फुलादखानाचं काय केलंय. त्याच्यामुळे लाच शब्द खूप चुकलेला आहे.